समाजामध्ये पोलीस यंत्रणेचं किती महत्त्व आहे हे वेगळ्या याने सांगायची गरज नाही. कारण ज्या ज्या वेळेला आपण संकटात सापडतो, म्हणजे केस कोणतीही असू दे, मारामारीची असू दे, शिवीगाळ असू दे, घरगुती हिंसा असू दे, अन्य ठिकाणी काही जमावबंदी असू दे किंवा काही धार्मिक गोष्टी असू देत, प्रत्येक ठिकाणी आपल्याला आठवण येते ती आपल्या पोलिसांची. कारण ज्या ज्या वेळेला आपण संकटामध्ये सापडतो त्या त्या वेळेला आपल्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी, आपल्याला संरक्षण देण्यासाठी आपले जे पोलीस आहेत, पोलीस मित्र, बऱ्याच वेळेला आपण त्यांना पोलीस मामा देखील म्हणत असतो, आपल्यासाठी हे वेळीच धावून येतात आणि आपल्याला हायसं वाटतं, आपली सुटका होते. अशा अनेक गोष्टींमधून आपल्याला हे पोलीस मदत करत असतात. तर नमस्कार, कारनाम्याच्या एका नवीन भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ता जी आपण घटना बघणार आहोत ही घटना आहे मुंबईमधली. आणि आत्ता मी सांगितल्याप्रमाणे पोलीस तपास यंत्रणा किंवा पोलिसांचं आपल्याला होणारी मदत, वेळीच होणारी मदत इतकी महत्त्वाची का असते आणि पोलीस एका व्यक्तीसाठी संपूर्ण टीम बनवून किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मदत करतात हे या घटनेमधून आपल्याला शिकायचं आहे, बघायचं आहे आणि आपल्या पोलीस मित्रांसाठी आपल्या मनामध्ये स्थान निर्माण करायचं आहे, सन्मान निर्माण करायचा आहे. तर मुंबई आहे आणि मुंबईमधला धारावी इलाका आहे. या धारावीमध्ये, आता धारावी म्हटलं तर झोपडपट्टी एरिया असं आपण म्हटलं जातं आणि खूप लोकसंख्या एकाच ठिकाणी, लोकसंख्येची घनता एकाच ठिकाणी असणारं सगळ्यात मुंबईतलं सगळ्यात मोठं ठिकाण म्हणजे ही धारावी. आता या धारावीमध्ये एक कुटुंब राहतं आहे आणि या कुटुंबामध्ये एकूण 10 लोकं आहेत. 10 लोकं कशी आहेत तर हे मुख्य नवरा बायको, या कुटुंब प्रमुख आहे याचं नाव आहे समीर आणि त्याची पत्नी, यांना एकूण 4 मुलं आणि 4 मुली म्हणजे 8 अपत्य आहेत आणि ही 2 नवरा बायको असे मिळून 10 जणांचं कुटुंब या ठिकाणी सुखामध्ये नांदतंय. आता शनिवारचा दिवस होता. शनिवारी ही लोकं सगळे मुंबईपासून कल्याण आहे, कल्याणच्या जवळ हाजी मलंग एक डोंगर आहे आणि आजकाल हे पर्यटनाचं स्थान देखील झालेलं आहे. आणि या हाजी मलंगच्या डोंगरावरती, किल्ल्यावरती हे संपूर्ण कुटुंब फिरायला गेलेलं होतं.
आणि तिकडून आल्यानंतर म्हणजे रविवारी साधारणपणे 13 तास उलटून गेले. 13 तास उलटून गेल्यानंतर या कुटुंबाच्या म्हणजे यांच्या ज्या पत्नी होत्या, समीरची पत्नी, हिच्या लक्षात आलं की आपल्या संपूर्ण ह्या कुटुंब कबिल्यामध्ये एक मुलगी या ठिकाणी गायब आहे, सापडत नाही आहे. आणि हे लक्षात येऊन 13 तास झालेले होते, म्हणजे 13 तासानंतर ही गोष्ट लक्षात आलेली होती. आता होतं काय की आपल्याला आपल्या शासनाने अगोदरच सांगितले आहे की हम दो हमारे दो, आणि आता बऱ्याच ठिकाणी हम दो हमारा एक अशा स्वरूपाची सुद्धा भूमिका घेतलेली दिसते. आता या कुटुंबाला किंवा या दाम्पत्याला एकूण 8 अपत्य होती आणि या 8 अपत्यामधून एक अपत्य गायब आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं. आता हे लक्षात आल्यानंतर त्यांनी इकडे तिकडे घरामध्ये शोधाशोध केली, शेजारी पाजारी बघितलं, धावपळ झाली आणि हे सगळं करताना त्यांच्या हे लक्षात आलं की आता ही मुलगी कुठेच सापडत नाही आहे. त्यांनी त्यांच्या लेवलचे सगळे प्रयत्न केले. त्याच्यानंतर मग प्रत्येक प्रसंगामध्ये ज्या ज्या वेळेला आपण संकटात सापडतो आपल्याला आठवण येते आपल्या पोलीस मित्रांची. तर हे जे दाम्पत्य आहे हे धारावी पोलीस स्टेशन त्यांनी तातडीने गाठलेलं आहे आणि त्यांना ही संपूर्ण घटना सांगितलेली होती. त्याच्यानंतर अपहरणाचा गुन्हा दाखल केला पोलिसांनी, कारण ज्या ज्या वेळेला लहान मुलांच्या बाबतीमध्ये अशा कुठल्याही प्रकारे घटना घडतात, मिसिंग केस असेल तर किंवा कुठली घटना असू दे, आपले हे पोलीस यंत्रणा याला सिरियस घेत असते आणि ताबडतोब गुन्हा दाखल होत असतो आणि त्याच्यावर पुढची कारवाई देखील होत असते. तर याप्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल करून मग पोलिसांनी टीम बनवलेल्या आहेत, 2 टीम बनलेल्या आहेत. एका टीमनी संपूर्ण या परिसरातले CCTV check केलेले होते आणि दुसरं जे पथक आहे ते ह्या भागामध्ये संपूर्णपणे फिरत होतं. कारण आजकाल लहान मुलांच्या बाबतीमध्ये गैरवर्तणूक होणे, चुकीच्या गोष्टी घडणे अशा अनेक घटना आपल्याला दैनंदिन बघायला मिळतात. त्याच्यामुळे मग पोलीस यंत्रणा तेवढी सजग झालेली होती आणि 2-3 पथकं बनवून त्यांनी त्यांच्या लेवलचा तांत्रिक तपास असेल या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली होती. कुठे कसूर सोडलेली नव्हती. तरीही मुलीचा तपास लागत नव्हता, CCTVमध्ये आयडेंटिफाय होत नव्हतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्यांना मागच्या 2-3 दिवसांमधला त्यांचा घटनाक्रम विचारला, तुम्ही कुठे गेलेला होता किंवा काय. त्यावेळेला मग पोलिसांनी त्यांनी पोलिसांना सांगितलं की आम्ही शनिवारी हाजी मलंग डोंगरावरती सगळेजण फिरण्यासाठी गेलेलो होतो. आम्ही तिथे रात्रभर फिरलो, मजा केली आणि आम्ही दुसऱ्या दिवशी परतीच्या प्रवासाला लागलो. आम्ही सायन आलो, सायन स्टेशनवरती आलो आणि सायन स्टेशनवरती आम्ही उतरलो. उतरल्यानंतर आम्ही घरी आलो.
आणि घरी आल्यानंतर 13 तासानंतर आम्हाला ही गोष्ट लक्षात आली. आता या ठिकाणी पोलिसांचा तपास यंत्रणा जी आहे यांनी वेगळ्या दिशेने याचा प्रवास सुरू झाला. मग पोलिसांनी त्या ठिकाणी ते त्या मुलीचे जे फोटोज होते ते सगळ्या ठिकाणी व्हायरल केले, सगळ्या पोलीस स्टेशनला कळवले, रेल्वे पोलिसांना कळवलं आणि या प्रकारे पोलिसांनी तपास सुरू केला. त्यावेळेला ही जी मुलगी आहे ही 4 वर्षाची मुलगी सायन रेल्वे पोलिसांच्या ताब्यामध्ये सुखरूप असल्याचं पोलिसांना कळलं. त्यावेळेला पोलिसांनी या ठिकाणी जाऊन या मुलीला ताब्यात घेतलं, तिच्या आईवडिलांची भेट घडवून आणली आणि एकंदर आनंदी आनंद झाला. आता ही जी स्टोरी होती याच्यामध्ये जास्त सस्पेन्स नाही आहे, थ्रिल नाही आहे, परंतु ज्या पोलिसांनी ज्या प्रकारे तपास केला, त्यांच्या घराच्या आजूबाजूला जाऊन तपास केला, CCTV तपासले, वरकरणी आपल्याला एखादी गोष्ट ऐकताना सोपी वाटत असेल, पण ज्या वेळेला अशा प्रकारे तपास घेतला जातो, अशा प्रकारे एखाद्या गोष्टीचा मागोवा घेतला जातो, एक लहान मूल गायब असताना टाईम लिमिट असतं ह्या सगळ्या गोष्टींचं, त्या टाईम लिमिटमध्ये पोलिसांना तिथपर्यंत पोचायचं असतं, सत्यापर्यंत पोचायचं असतं, त्या मुलापर्यंत पोचायचं असतं. त्याच्यामुळे पोलिसांसाठी ही घटना सगळ्यात मोठी थ्रिलची घटना नक्की असते आणि त्याच्याप्रमाणे पोलिसांनी वेळीच ॲक्शन घेऊन हे सगळ्या गोष्टी तपास करून या मुलीला तिच्या आईवडिलांची भेट घडवून दिली. आता बऱ्याच ठिकाणी आपलं हे न्यूक्लिअर फॅमिली असतं, कमी लोकं असतात, एकमेकांना एकमेकांची माहिती असते, पण जर का हेच जर कुटुंब मोठं असेल तर एक मूल आपल्यामध्ये 12-13 तास झाले आपल्यासोबत नाही आहे, हे फक्त आणि फक्त 7 ते 8 मुलांचं कुटुंब असल्यामुळे हे लक्षात यायला एवढा उशीर लागला. आणि जरी शेवट गोड झाला असला, ती मुलगी तिच्या आईवडिलांकडे गेली असली, तरी आपण आता हे लक्षात घ्यावं की आपण कुठे फिरायला जात असाल, आपण फिरायला जात असताना आपण आपल्या बॅगा जाताना मोजून नेतो आणि येताना मोजून आणत असतो. का तर आपलं एखादी बॅग कुठे राहायला नको. ट्रेनमधून बाहेर पडताना सुद्धा आपण आपली बॅगा 3, 4, 5 काउंट करतो आणि मगच तिथून बाहेर पडतो, जेणेकरून आपलं सामान हरवणार नाही. हे तर आपली मुलं आहेत. आता हे जास्त मुलं आहेत किंवा कमी मुलं आहेत हा प्रश्न नाही आहे. एखाद्या दाम्पत्याला 3 ते 4 मुलं असतील, 2 मुलं असतील, तरीसुद्धा अशा प्रकारे जर का दुर्लक्ष झालं, कारण काय असतं, स्टेशनवर एवढ्या प्रमाणे गर्दी असते. आता मुंबईतली प्रत्येक स्टेशन ही भरगच्च गर्दीची असतात. थोडं जरी त्या मुलाचा हात तुमच्यापासून निसटला, सुटला, तरीसुद्धा अनर्थ उडवू शकतो, ते मूल दुसऱ्या दिशेला जाऊ शकतं. आणि जर का समाजकंटक कोणाच्या एखाद्या व्यक्तीच्या हातात लागलं तर तो त्याचा दुरुपयोग करून घेऊ शकतो, अत्यंत वाईट परिस्थिती उद्भवू शकतोय. हेच या घटनेमधून आपल्याला शिकायचं आहे. भेटूया पुन्हा एकदा कारनाम्याच्या नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.